नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला रव्यापासून आंबोळी करून दाखवणार आहे. आंबोळी म्हणा किंवा डोसा म्हणा, उत्तापा, आपल्याला जे काही हवं असेल ते ह्या मिश्रणापासून होऊ शकतं असं मी तुम्हाला करून दाखवणार आहे. मग बरीच जणं त्यामध्ये चुरमुरे घालतात किंवा पोहे घालतात. मग आज मी पोहे चुरमुरे न घालता ज्वारीच्या लाह्या घालणार आहे आणि ज्वारीच्या लाह्या आणि रवा असं मिश मिश्रणाच्या मी आंबोळ्या करणार आहे. त्याच्यासाठी मी काय करणार आहे तर प्रथम हा मोठी वाटी रवा घेतला आहे, त्यामध्येच या लाह्या घालणार आहे आणि हे दोन्ही थोडा वेळ भिजवून ठेवणार आहे. थोडा वेळ भिजवून ठेवणार आहे आणि एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि मग पुढची कृती मी दाखवणार आहे. असं हे मी आता पाणी ओतून ठेवते आणि एक पाच मिनिटांनी मिक्सरला लावून घेणार आहे. आणि मिक्सरला लावून झालं की आपण हे पाच सहा तास पीठ चांगलं ठेवून देणार आहोत, म्हणजे आपल्या आंबोळ्या एकदम हलक्या फुलक्या होतील आणि छान होतील. त्याच्यासाठी हे मी आता पाच दहा मिनिटांनी वाटून घेऊन दाखवते तुम्हाला वाटलेलं. आपलं हे मिश्रण ठेवून दहा मिनिटं झाली आहेत. आता आपण हे मिक्सरला घालून चांगलं बारीक वाटून घेणार आहोत आणि चांगलं मी पाच सहा तास ते भिजत ठेवणार आहे, म्हणजे आपल्या आंबोळ्या एकदम हलक्या फुलक्या होतील. लगेचच्या लगेच करायचं असेल तर मग त्याच्यात दही घालायला लागतं किंवा म्हणजे चवीसाठी आंबटपणा येण्यासाठी थोडं. ह्याच्यात आता काहीच करायला नको आहे. हे मी सहा तास चांगलं सहा तास आठ तास चांगलं भिजत ठेवणार आहे. आपलं छान मिश्रण वाटून तयार आहे. आता हे मी एका डब्यात ठेवून साधारण आठ तास तरी ते तसंच ठेवणार आहे. त्यानंतर आपण ह्याची आंबोळी घालणार आहे. याच्यात आपण उडीद डाळ पण घातलेली नाही आहे, पण या लाह्यांमुळे म्हणजे लाह्या किंवा पोहे असे घातलं की त्याच्यापासून हलक्या फुलक्या अशा आंबोळ्या होतात. आता ह्याच्यावर मी एक पळीभर तेल घालून ठेवणार आहे. थोडंसं मीठ घालून हा डबा आपण पॅक करून ठेवणार आहोत. आठ तासांनी आपलं पीठ चांगलं फुलून येईल. पॅक करून ठेवूया. सहा आठ तासापूर्वी पीठ वाटून ठेवलं होतं, ते बघा आता छान असं फुललंय.
त्यामध्ये दही घालायला मी विसरले होते, तुम्हाला वाटताना दाखवलं नव्हतं, पण मी नंतर त्याच्यात दोन चमचे दही घातले. आपले पोहे खाण्याचे दोन चमचे दही घातले, मग त्याच्यामुळे आंबोळी आपली स्मूथ राहते. आणि ही आंबोळी एकदम हलकीच होणार आहे, कारण लाह्या घातलेल्या आहेत त्याच्यात जोंधळ्याच्या, त्याच्यामुळे ती आंबोळी अगदी आपली स्मूथच होणार आहे. तर आपण आंबोळी घालून बघूया. छोट्या छोट्या घाला, मोठ्या घाला, बघायचं कसं आपल्याला जमेल तशी आंबोळी घालायची. याचा उत्ताप्पासुद्धा होईल. कोथिंबीर कांदा टाकला वर की उत्ताप्पासुद्धा याचा होऊ शकेल. पीठ छान तयार आहे, तर मी आंबोळी घालणार आहे. तवा आपला चांगला तापलेला आहे, त्याला तेल लावून घेऊया. आणि आधी तेल लावूनच ठेवलं होतं मी, म्हणजे एवढं तेल लावून ठेवलं की जरा चांगला होतो. पहिल्या याला जरा जास्त लावायचं, ह्या तव्याला जास्त लावायला लागत नाही, तरीसुद्धा पहिला एकदा उकटायला थोडा वेळ लागतो. तर आपण एक पळी बॅटर घालणार आहोत, म्हणजे ती जास्त अशी पातळ करणार नाही आहे. आपण याच्या साईडने तेल सोडून ठेवणार आहोत. आता आपण ही उलटवून घेऊया. मी दोन्ही बाजून ती भाजून घेणार आहे, म्हणजे ती छान अशी होते. आपली दोन्हीकडून अशी छान भाजलेली आंबोळी आपण जाळीवर काढून घेणार आहोत. अशी मोकळी असले की सगळीकडे जाते, असं चिकट होत नाही. आंबोळी म्हणा, धिरडं म्हणा, पण हे बाधा बाधणार नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे रव्याचं आहे. जरासं ते वरून टाकायचं असतं, म्हणजे त्याला घरं चांगली पडतात. छान जाळी पडली आहे ते, सुंदर अशी.
हे बघा किती छान अशी घरं पडतायत ती. जसं पीठ ते आंबत जाईल तसं ते घरं चांगले पडतात. म्हणजे मोठा गॅस आणि काही जावत नाहीत, अशीच खातात, पण आम्हाला ती दोन्ही बाजूनं भाजलेलीच आवडते, त्याच्यामुळे आम्ही दोन्ही बाजूनं भाजून घेणार. हे बघा असं उकटतायत पण छान, जाळी पण चांगली पडते, उकटतायत पण छान. किती खरपूस अशी छान झाली आहे बघा, किती सुंदर अशी आपला कलर आला आहे तो. अजून मी एकदा उलटी टाकणार आहे, पण आम्हाला चांगलं खरपूस भाजलेलं आवडतं. ती सुंदर जाळी पडली आहे, ती छान जाळी पडली आहे बघा. ही बघा किती सुंदर जाळी पडतीये. तवा सेट होईल, पीठ सेट होईल तसं तसं ते चांगलं यायला लागतं. तवा पण तेव्हा तोपर्यंत व्यवस्थित तापतो. एक दोन तीन पहिल्या कटल्या की तवाही व्यवस्थित तापतो आणि त्याला जाळी बिळी चांगली पडते. अशी ही आपली रव्याची आंबोळी. रवा आणि त्याच्यात मी जोंधळ्याच्या लाह्या घातल्या ज्वारीच्या, कारण बरेच जण त्याच्यात पोहे किंवा चुरमुरे घालतात. मग मी पोहे चुरमुरे न घालता माझ्याकडे लाह्या होत्या त्या घालून केल्या आणि सुंदर या बघा अशा मस्त जाळीदार आंबोळ्या तयार झालेल्या आहेत आणि एकदम परत मऊ. हे बघा किती सुंदर मऊ अशी आंबोळी आपल्याकडे तयार आहे. तर ह्या मी आंबोळ्या कशा केल्या, काय काय घातलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. त्याच्याबरोबर लावायला मी खोबऱ्याची ओली चटणी केलेली आहे आणि ही खूप छान लागते आंबोळी. बरं, ही फार आंबलेलंही नाही आहे, पथ्याच्या दृष्टीने एकदम चांगली आहे तांदूळ न घातल्यामुळे. तांदूळ नाही आहे किंवा उडीद डाळही पचायला जड म्हणतात तीही नाही आहे, त्याच्यामुळे जोंधळा आणि रवा दोन्ही पथ्याला चालणार आहे. अशी ही पथ्याची आंबोळी म्हटलं तरी हरकत नाही. अशी सुंदर आंबोळी तुम्हीही करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती सुंदर जाळी पडली आहे.